की सागर मार्कंड, सगळे सागरच, इंदापूरला सगळं सागरच भरलंय, सगळ्यांचीच नावं सागर. आणि सागर मार्कंड तर यांना ऐश केलंय. मार्कंड सरांचा चिरंजीव आता जो रेफरी करत होता, वारकरी तालीम आहे स्वतःची, अनेक पोरं घडवतायत, स्वतः महाराष्ट्राचा उत्कृष्ट पैलवान म्हणून प्रत्येक गटात सुवर्ण कामगिरी करणार, आपल्या जिल्ह्याला मिळवून देणार सागर मार्कंड आता रेफरी म्हणून आणि एन I एसमध्येही प्रथम श्रेणी, प्रथम क्रमांक पतियाळाला. आत्ता जो रेफरी आता परत आल्यावरती फायनलला आपण सगळ्या पंचांची ओळख करून देणारच आहोत. सगळे आपल्या जिल्ह्याचे तालुक्याच्या पंच अतिशय उत्कृष्ट काम करतायत. पुढची तयारा, चला लगेच या. सिद्धी शिंदे केंदूर रेड काश्यूम आणि सिद्धी गव्हाणे डिंग डिंग्रजवाडी ब्ल्यू काश्यूम. बासष्ट. चला दोन्ही स्कोर शीट दोन्ही बाजूला द्या. मुलींच्या अठ्ठेचाळीस किलोचं स्कोर शीट द्या दोन्ही बाजूला. दोन्ही संगतीत होणार आहेत अठ्ठेचाळीस. तनया आरगडे रेड काश्यूम एक साईडला आणि ज्ञानेश्वरी खैरे शिक्रापूर ब्ल्यू काश्यूम एक साईडला. शिवानी गावडे पिंपळे धुमाळ रेड काश्यूम विरुद्ध इशिका वाघचौरे आलेगाव ब्ल्यू काश्यूम. दोन्ही कुस्त्या संगती, दोन्ही बाजूला स्कोर शीट द्या आता.
मार मारुती दादा कुठे गेलं?
सातव पाटील.
चला पुढले पैलवान चला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रतीक्षा ढमढेरे तळेगाव फायनलला प्रवेश. सिद्धी शिंदे केंदूर, केंदूरची वाघीण मैदान में आ गई. चला केंदूर बाळा. आणि शिंदी गव्हाणी ढिंगरजवाडी, सिद्धी विरुद्ध सिद्धी. आता दोन दोन ही कुस्ती झाल्याबरोबर.